सकाळची वेळ होती. घरासमोरचं अंगण सुगंधी फुलांनी आणि रांगोळीने सजलं होतं. घरातल्या देवळात दिवे लावले होते. त्या प्रकाशात सर्वत्र एक आनंदी, शांत वातावरण होतं. आई बाबांची ओवाळणी करत होती. ते पाहून नातवाने नेहमीप्रमाणे आजोबांना विचारले.
आजोबा, आई बाबांची आरती का करते आणि बाबा तिला काहीतरी देतायत का?
अरे बाळा, आज दिवाळी पाडवा आहे. हा दिवस फक्त नवरा बायकोच्या प्रेमाचा नाही, तर एका देवाचा आणि एका देवीच्या बंधाचा दिवस आहे. यामागे एक सुंदर गोष्ट आहे, ऐकशील?
हो आजोबा, लवकर सांगा ना.
ही गोष्ट आहे सत्ययुगातील. प्राचीन काळी समुद्रमंथन झाल्यावर माता लक्ष्मीदेवी प्रकट झाल्या. त्या सौंदर्य, शांती आणि समृद्धीचं प्रतीक होत्या. सर्व देवदानवांनी त्यांचं स्वागत केलं, पण लक्ष्मीदेवीचं मन फक्त एका देवावर स्थिरावलं, ते म्हणजे भगवान विष्णूवर. त्या क्षणी लक्ष्मीदेवींनी ठरवलं की जो जगाचं रक्षण करतो, जो धर्माचं पालन करतो, त्याच्याशीच मी विवाह करेन. आणि मग लक्ष्मीदेवीने भगवान विष्णूचा वरण केला. स्वर्गात मोठा उत्सव झाला. सर्वत्र दिवे लावले गेले, फुलांचा वर्षाव झाला आणि आकाशात शुभ्र प्रकाश चमकला. त्या दिवशी पहिल्यांदा दिवाळी पाडवा साजरा झाला, लक्ष्मी आणि विष्णू यांच्या पवित्र मिलनाचा स्मरणार्थ.
नातू लहान असल्यामुळे या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी नवीनच होत्या. आजोबांनी त्याला जवळ बोलावून समजावले.
बाळा, लक्ष्मी म्हणजे संपत्ती आणि विष्णू म्हणजे स्थैर्य. संपत्ती आणि स्थैर्य दोघे एकत्र आले की जीवन सुंदर होतं. म्हणूनच पाडव्याला नवरा बायको एकमेकांचा आदर करतात, जसं लक्ष्मी विष्णू करतात.
आता मात्र नातवाला थोडेफार समजले होते. तो लगेच आजोबांना म्हणाला.
म्हणजे पाडवा म्हणजे फक्त गोड खाण्याचा दिवस नाही, तर प्रेम आणि आदराचा दिवस आहे.
अगदी बरोबर बाळा. जसं विष्णूजींनी लक्ष्मीचा सन्मान केला, तसंच आपण आपल्या नात्यांचा सन्मान करायला हवा. जिथं प्रेम आणि आदर आहे, तिथंच खरा आनंद आहे.
आज आपण पाहिला दिवाळी पाडवा, पती पत्नीच्या प्रेमाचा आणि आदराचा खास दिवस. आजोबांनी सांगितली ही सुंदर कथा आपल्याला शिकवते की नात्यात एकमेकांचा आदर आणि प्रेम किती महत्वाचं आहे. दिवाळी पाडवा शिकवतो, नात्यात प्रेम, आदर आणि एकमेकांविषयी कृतज्ञता जपली पाहिजे. लक्ष्मी विष्णूंसारखं नातं असेल तर घरात कायम सुख आणि समृद्धी नांदते. तर तुम्हीही तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांनाही सांगा, दिवाळी पाडवा म्हणजे फक्त गोड खाण्याचा दिवस नाही, तर प्रेम आणि आदराचा दिवस आहे. तुम्हाला आजोबांची ही दिवाळी स्पेशल गोष्ट आवडली का? कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. उद्या भेटूया दिवाळीच्या पुढच्या दिवशी, जिथे आजोबा आणखीन मजेशीर आणि शिकवून देणारी गोष्ट सांगतील. अशाच दिवाळीच्या मजेशीर, शिकवून देणाऱ्या आजोबांच्या गोष्टींसाठी आपल्या आजोबांच्या गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत हसत रहा, शिकत रहा आणि दिवाळी आनंदात, प्रेमात आणि आदरात Sajari करा. बाय.